नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबाजोगाई रोड होळकर नगरमध्ये सव्वा सहाशे स्क्वेअर फुटामध्ये two B H K row house विक्रीसाठी आहे. रेट पंचावन्न लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्या केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकता हे जे रो हाऊस आहे ते आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. रेट पंचावन्न लाख रुपये आहे. जागा सव्वा सहाशे स्क्वेअर फूट आहे. खालच्या मजल्यावरती एक हॉल, किचन आणि युटिलिटीसाठी स्पेस आहे. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही. आणि अटॅच बाथरूम पण आहे त्या ठिकाणी. युटिलिटीला स्पेस देण्यात आलेला आहे. आणि वरच्या मजल्यावरती दोन बेडरूम आहेत. असा टू बी एच के पंचावन्न लाखाला अंबाजोगाई रोड मेडिकल कॉलेजच्या अलीकडे होळकर नगर आहे. होळकर नगरमध्ये two B H K row house आहे. पंचावन्न लाख रुपये किंमत आहे. लोन देखील तुम्हाला त्यावरती होऊ शकतं. लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून घर, प्लॉट, रो हाऊस खरेदी करायचं असेल तर ते फॅसिलिटी आपल्याकडे, लोनची फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हे रो हाऊस खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला पेड करावी लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. ज्यांना हे रो हाऊस पाहायचं असेल किंवा ज्यांना अंबाजोगाई रोड साईडला रो हाऊस पाहिजे तर त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी खरेदी करायला मिळेल. सव्वा सहाशे स्क्वेअर फुटामध्ये आहे. पंचावन्न लाख रुपये रेट आहे, निगोशिएबल आहे. विशेष म्हणजे ज्यांना कुणाला निगोशिएशन करून घर खरेदी करायचं असेल किंवा पंचावन्न लाख रुपये रेट आहे, त्यात काही कमी जास्त होतं का सर, तर निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी निगोशिएशन होणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळेल. वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी या लोखंडी पायऱ्या आहेत. मेन रोडपासून एक पाचशे मीटर अंतरावरती हे two B H K row house आहे.